मीरा रोडला जे प्रकरण झालं होतं, एका गुजराती व्यापाऱ्याने मीरा रोडमध्ये मराठीचा अपमान केला म्हणून त्याच्या कानफडीत वाजवली होती, तर हिंदी न्यूज चॅनलवाल्यांनी देशभरामध्ये ते प्रकरण चालवलं होतं. अनेक जण मराठी माणसावरती तोंडचूक घेत होते, मराठी माणसाचा अपमान करत होते किंवा बदनामी करत होते. असाच एक भाजपचा खासदार निशिकांत दुबे तो बरळला होता.
कि जब अपने घर में हो, महाराष्ट्र में हो, यदि बहुत बड़े बॉस हो तो चलो बिहार, चलो उत्तर प्रदेश, चलो तमिलनाडु, तुमको पटक पटक के मारेंगे.
ये मनसे के लोग या मराठी लोग अगर महाराष्ट्र के बाहर आते हैं तो उनको पटक पटक के मारेंगे. त्याला उत्तर म्हणून आज महाराष्ट्राच्या रणरागिणी त्यांनी त्या निशिकांत दुबेला संसद भवनामध्ये घेरलं. शेवटी त्याला तिकडनं काढता पाय घ्यावा लागला.
महाराष्ट्र आणि मराठी विरोधी गरळ ओकणाऱ्या खासदार निशिकांत दुबेंना मराठी महिला खासदारांनी सळो की पळो करून सोडलं. पावसाळी अधिवेशनादरम्यान संसदेच्या लॉबीत या खासदारांनी दुबेंना गाठलं आणि पटक पटक के मारेंगे या विधानाचा जाब विचारला. महाराष्ट्राच्या रणरागिणींनी दुबेंना दिलेला हा हिसका इतका पॉवरफुल होता की त्याची अधिवेशनादरम्यान तुफान चर्चा रंगली. निशिकांत दुबे विरोधी मोहिमेचं नेतृत्व केलं ते काँग्रेसच्या महिला खासदारांनी. यात आघाडीवरती होत्या वर्षा गायकवाड आणि प्रतिभा धानोरकर. लॉबीतच दुबेंना गाठत या दोघींनी शोभा बच्छावांच्या साथीनं दुबेंना चांगला शाब्दिक प्रसाद दिला. यावेळी नेमकं काय झालं याची माहिती दिली खासदार वर्षा गायकवाडांनी.
आम्हाला निशिकांत दुबेला आम्ही शोधत गेलो, ते आम्हाला भेटले जस्ट पुढे गेल्यानंतर, बाहेर आल्यानंतर लॉबीमध्ये. आणि लॉबीमध्ये आम्ही त्यांना प्रश्न विचारला की सगळ्यात महत्त्वाचं की तुम्ही महाराष्ट्राबद्दल एवढं द्वेषपूर्ण बोलू कसं शकता? दुसरं, तुम्ही पटक पटक के मारेगे म्हणताय, आम्ही समोर तुमच्या उभे आहेत, कोणाला पटक पटक के तुम्ही मारणार आहात? दाखवा तरी आम्हाला. आणि दुसरं, आम्ही त्यांना सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न विचारला की तुम्ही महाराष्ट्राबद्दल हे बेताल वक्तव्य करण्याचं बंद करा आणि जय महाराष्ट्र बोला, तुम्ही माफी मागा. मला सांगायला पाहिजे की ते आम्ही तीन महिला आणि त्याच्यानंतर आमच्याबरोबर जवळपास 10-12 पुरुष होते. ते बघून असे ते त्यांना वाटलं की काय चाललंय आणि काय नाही चाललंय. आणि जो आमचा जय महाराष्ट्र आवाज जो होता तो त्या पूर्ण परिसरामध्ये लॉबीमध्ये इतका घुमत होता आणि बघून ते तिथून, ओ हो, मी महाराष्ट्राचा आदर करतो, मी जातो जातो, जय महाराष्ट्र बोलून तिथून निघून गेले.
आदरणीय राजसाहेबाच्या बाबतीत देखील ते जे बोलले की पटक पटक के मारेंगे, खरंच तुमच्यात जर का एवढी हिंमत असेल तर तुम्ही हे वक्तव्य महाराष्ट्रात येऊन महाराष्ट्राच्या जनतेसमोर करून दाखवा. आणि खरं तर एवढा बोलण्याचा अधिकार त्यांना कोणी दिला? निशिकांत दुबे कोण आहे, यांचं स्वतःचं अस्तित्व काय आहे की जो महाराष्ट्राच्या बाबतीत असं वक्तव्य करत आहे? म्हणून कोणीही आमच्या मायबोलीच्या बाबतीत किंवा जेव्हा दिल्लीचं तख्त आम्ही महाराष्ट्राचे प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी राखत आहोत आणि हे तख्त राखत असताना महाराष्ट्राच्या बाबतीत चुकीचं वक्तव्य अजिबात खपवून घेतलं जाणार नाही.
ही बातमी ऐकली ना तर बरं वाटलं. अशीच आपली एकी, असाच आपला आवाज हा दिल्लीला घुमला पाहिजे. मराठी माणसाचा अपमान करायची हिंमत कोणी परत करता कामा नये, याचा विचारही तसा कोणी करता कामा नये. यासाठी आपल्या खासदारांनी केलेलं धाडस, त्यांनी केलेली कृती, त्यांचं खरंच मनापासून अभिनंदन करतो. असेच मराठीसाठी सगळ्यांनी एकत्र राहिलं पाहिजे. सत्तेत जे लोक आहे, शेवटी तुम्ही मराठी आहात आधी. महाराष्ट्राचा मराठी माणसाचा जर कोणी अपमान करत असेल तर त्याला जाब हा विचारला गेलाच पाहिजे, तेव्हा हे लोक शांत बसतील. 2009 मध्ये तेच झालं होतं. राज ठाकरेंनी ज्या वेळेला मराठीचा विषय हातामध्ये घेतला होता, महाराष्ट्रामध्ये रेल्वे भरती होती, भरतीला परीक्षा देण्यासाठी मुलं आली होती UP आणि बिहारवरनं आणि महाराष्ट्राच्या मुलांना माहितीही नाही की इथे भरती निघाली आहे म्हणून, तर त्याला विरोध केला म्हणून अख्खा देश राज ठाकरेंचं तोंडसुख घेत होता. त्या दिल्लीच्या आमच्या संसद भवनमध्ये देशभरातले खासदार राज ठाकरेंच्या विरोधामध्ये बोलत होते, मराठी माणसाच्या विरोधात बोलत होते. हा स्वाभिमान तुमचा कायम जिवंत असला पाहिजे, तर मराठीचं अस्तित्व टिकेल. त्या तिन्ही खासदारांचं मनापासून अभिनंदन. त्या खासदारांची नावं ज्या महिला होत्या पुढे, वर्षा गायकवाड, प्रतिभा धानोरकर आणि शोभा बच्छाव, या तिघी महाराष्ट्राच्या रणरागिणी. त्या निशिकांत दुबेला त्यांनी घेरलं. शेवटी तो नरमला, त्याला तिकडनं माघार घ्यावी लागली, कारदा पाय घेतला. संसदेमध्ये जेव्हा जय महाराष्ट्राच्या घोषणा दिल्या गेल्या, मराठी माणसाची ताकद आणि मराठी माणसाची एकजूट संसद भवनमध्ये देखील दिसली आमच्या खासदारांच्या रूपाने. त्या सर्व खासदारांचं अभिनंदन. आम्हाला अभिमान आहे तुमचा आज.